shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत श्री गणेशांचं जागृत अस्तित्व संपूर्ण पृथ्वीवरती सगळ्यांनाच प्रकर्षाने जाणवतं. या चेतनात्मक लहरींचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि काही सेवा व उपाय घरामध्ये करावेत. तर असाच एक उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. या उपायामध्ये आईने मुलांसाठी गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर या दहा दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कुठे करायचा आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशोत्सव साजरा केला जातो. गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली आहे आणि या दहा दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त गणपती बाप्पांची सेवा उपासना करायची आहे. कारण गणपती तत्व हे पृथ्वीवरती या दहा दिवसांमध्ये जागृत अवस्थेमध्ये असतं आणि जेवढी सेवा उपासना कराल तेवढीच गणपती बाप्पांची कृपा तुम्हाला प्राप्त होत असते. त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय करायचा आहे या दहा दिवसाच्या काळातच करायचा आहे. आता बऱ्याच माझ्या मैत्रिणी म्हणतील की आमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही, मग आम्ही हा उपाय करावा की नाही, किंवा मग बऱ्याच जणांकडे दीडच दिवसाचा गणपती बसतो, पाच दिवसांचा बसतो, तर अशा वेळेस काय करावे? तर तुमच्या घरामध्ये कितीही दिवसाचा गणपती बसत असेल, समजा दीड दिवसाचा बसत असेल, पाच दिवसाचा, किंवा तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नसेल, गावाकडे गणपती बाप्पा बसत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कारण हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. आता घरी जी सेवा उपासना करायची आहे यासाठीचे दोन व्हिडिओ मी याआधी शेअर केलेले आहेत. त्यासाठी तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पांची स्थापना होत नसेल तर देव्हाऱ्यातल्या गणपती बाप्पांसमोर बसून तुम्ही त्या सेवा करू शकता. तर हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे आईने मुलांसाठी करायचा आहे. मुलं तुमच्या जवळ राहत असतील किंवा हॉस्टेलवर राहत असतील, बाहेर देशात शिकायला असतील तरी देखील आईने मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की गणपती बाप्पा हे विद्येचे देवता तर आहेतच, पण त्याचबरोबर ते विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करून आपल्यावरती येणारी संकटं दूर करत असतात. म्हणूनच आपल्याला या दहा दिवसांमध्ये जागृत गणपती तत्वाचा लाभ घ्यायचा आहे, सेवा उपासना करायची आहेत, उपाय करायचे आहेत. तर या दहा दिवसाच्या काळामध्ये कोणत्याही एका दिवशी तुम्हाला जवळच असलेल्या मंदिरामध्ये जायचं आहे. मुलांविषयीच्या ज्या काही समस्या आहेत, ज्यामध्ये मुलं अभ्यास करत नाहीत किंवा त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा खूप मेहनत करतात, कष्ट करतात तरी देखील त्यांना परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नाही, किंवा काही मुलं नोकरीच्या शोधात असतात, त्यांना म्हणावी तशी नोकरी मिळत नाही, खूप दिवसापासून ते बेरोजगार असतात, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बरीचशी मुलं हॉस्टेलवर असतात, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्यावरचं विघ्न दूर व्हावं यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
तर जसं मी तुम्हाला सांगितलं की हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं. म्हणूनच सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुमच्या गणपती बाप्पांची जर तुम्ही स्थापना केली असेल तर त्यांची विधिवत पूजन करून, म्हणजे आरती वगैरे ज्या काही सेवा तुम्हाला घरी गणपतीच्या करायच्या आहेत त्या सर्व करून, नैवेद्य वगैरे अर्पण करून मग तुम्हाला सकाळी गणपती बाप्पांच्या मंदिरात जायला शक्य झालं तर तेव्हा तुम्ही जाऊ शकता किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस जाऊ शकता. पण एक लक्षात ठेवायचं की संध्याकाळी बाहेर पडत असताना घरी तुम्ही दिवा लावावा, गणपती बाप्पांची सेवा वगैरे करून घ्यावी आणि त्यानंतरच तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरात जात असताना तुम्हाला एक दिवा सोबत घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घ्यायचं आहे किंवा तेल घेऊ शकता. तेल घेत असाल तर तिळाच्याच तेलाचा तुम्हाला वापर करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अख्खे धने घ्यायचे आहेत आणि थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि मूग घ्यायचे आहेत. तर ह्या सर्व वस्तू का घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे हे आता आपण जाणून घेऊयात. गणपती बाप्पा हे नवसाला पावणारे आणि प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून जाणारे म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यामुळे त्यांना प्रिय असणाऱ्या या वस्तू आपण मंदिरामध्ये दान केल्या तर तुम्हाला त्याचा खूप लाभ होणार आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी मदत होणार आहे. तर धने आणि मूग ठेवण्यासाठी तुम्हाला घरातूनच दोन स्टीलच्या वाट्या न्यायच्या आहेत. जर तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही स्टीलच्या वाट्या तिथेच दान करायच्या आहेत आणि जर तुम्हाला त्या स्टीलच्या वाट्या ठेवणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही द्रोणाचा वापर करू शकता किंवा साधा पेपर घेतला तरीही चालेल. पेपरच्या दोन पुड्या करायच्या, त्यामध्ये ह्या दोन वस्तू घ्यायच्या आहेत. थोडासा गूळ वेगळ्या पुडीमध्ये घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा घेतला असेल तर तुपामध्ये दोन वाती घालायच्या आहेत. तेलाचा घेतला असेल तर तिळाचं तेल घालून त्यामध्ये जोडवाती घालायच्या. त्या दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पांसमोर बोलून दाखवायची आहे. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण ज्या वाट्या घेतलेल्या आहेत, आता तुम्ही स्टीलची वाटी घेतली असेल किंवा द्रोण घेतले असतील, त्यातील सर्वात प्रथम आपल्याला एका वाटीतील धणे गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचे आहेत आणि त्या धन्यांवरती आपल्याला गूळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या वाटीमध्ये किंवा द्रोणामध्ये किंवा पेपरमध्ये तुम्हाला मूग घेतलेले आहेत अख्खे, ते मूग ठेवायचे आहेत आणि मनोभावे गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या अडचणी दूर व्हाव्या, तुमच्या मुलांविषयीच्या काही समस्या असतील त्यांच्यावरती त्यांच्यावरती असलेले विघ्न संकट दूर व्हावेत यासाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. तर ह्या ज्या सर्व वस्तू आपण घेतलेल्या आहेत त्या कशासाठी घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये दिवा घेतलेला आहे आणि आपण ज्या तीन वस्तू घेतलेल्या आहेत त्याचं महत्त्व आपण जाणून घेऊयात. तर आपण ज्या वस्तू घेतल्या त्यामध्ये घेतलेल्या आहेत धने, अख्खे मूग, गूळ आणि एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपण घेतलेला आहे. दिवा ज्यावेळेस आपण प्रज्वलित करतो, दिवा ही सात्विकता मांगल्याचं प्रतीक आहे. ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेस आपण अग्नीच्या साक्षीने गणपती बाप्पांकडे आपलं मागणं मागत असतो, आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण त्यांच्याकडे प्रार्थना करत असतो.
दुसरी वस्तू जी आपण घेतलेली आहे ती म्हणजे अख्खे धने. अख्खे धनेसुद्धा देवी लक्ष्मी इतकेच गणपती बाप्पांना सुद्धा प्रिय आहेत. त्यामुळे ती त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांच्यासमोर अर्पण केल्यामुळे ते लवकर प्रसन्न होतात. त्यानंतर या धन्यांवरती आपण गूळ ठेवलेला आहे. गूळ देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. गुळाचे मोदक बनवतो, गूळ खोबऱ्याचे मोदक बनवतो. तर ह्या सर्व आवडणाऱ्या वस्तू ठेवल्यामुळे देखील आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होते. आणि त्यानंतरची जी तिसरी वस्तू आपण घेतलेली आहे ज्यामध्ये आपण मूग घेतलेले आहेत, अख्खे हिरवे मूग. हिरवा रंग जो आहे तो बुधाचा कारक आहे आणि बुध ग्रहाचे स्वामी हे गणपती बाप्पा आहेत. ज्यावेळेस आपण हिरव्या मुगाचा गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करत असतो त्यावेळेस आपल्या इच्छा मनोकामना निश्चितपणे पूर्ण होतात. म्हणूनच आपल्याला हा हिरव्या मुगाचा उपाय मुलांसाठी करायचा आहे. या सर्व वस्तू आपण गणपती बाप्पांजवळ अर्पण केल्यामुळे थोडा वेळ तिथेच बसून आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, या दहा दिवसांमध्ये जेवढी जास्तीत जास्त तुम्ही सेवा उपासना कराल तेवढी तुमची इच्छापूर्ती होण्यासाठी मदत होते. तुमच्या ज्या काही समस्या आहेत, ज्यामध्ये तुमच्या मुलांविषयीच्या समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील किंवा तुमच्या पतीविषयीच्या काही समस्या असतील, या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर आपल्याला या वस्तूंचं आता काय करायचं आहे, ज्यामध्ये आपण दोन वाट्यांमध्ये धने आणि मूग घेतले होते त्या वाट्या आपल्याला तिथेच दान करायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल, तुम्ही तिथे ठेवू शकत असाल तरच तुम्ही स्टीलच्या वाट्या न्या किंवा तुम्ही पेपरमध्ये सुद्धा ह्या वस्तू नेऊ शकता. आणि तो जो दिवा आपण सोबत नेलेला आहे तो नेतानाच तुम्हाला मातीचा न्यायचा आहे किंवा किंवा जर तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही मातीचा, पितळेचा किंवा इतर धातूचा दिवासुद्धा नेऊ शकता, कारण ह्या सर्व वस्तू आपल्याला मंदिरामध्येच दान करायच्या आहेत. आणि गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीच्या काळामध्ये कोणत्याही एका दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. मुलं मोठी असतील तरीही करिअरसाठी तुम्ही करू शकता, त्यांच्या नोकरीमध्ये प्रगती व्हावी यासाठी करू शकता, किंवा जर तुम्हाला हा उपाय तुमच्या पतीच्या प्रगतीसाठी करायचा असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, हरकत नाही. कारण या दहा दिवसांच्या काळामध्ये तुम्ही मनोभावे गणपती बाप्पांकडे जे जे मागाल ते तुम्हाला निश्चितपणे मिळेल. फक्त कोणतीही सेवा करत असताना मनोभावे पूर्ण श्रद्धेने आणि विश्वास ठेवून केली तर त्याचं निश्चितच तुम्हाला फळ मिळतं. तर झालेली सेवा मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.